मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली हे निल्या आणि नित्या हे बेवड्या हो तू सांगील ना तिथं आम्ही येतो तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले रे नित्या तुझी लायकी आहे रे शेंभड्या हे दारुड्या रे गांजड्या गांजड्या नो खर तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चचल्यासारखी झालेली होती याच कारणच असं होत की शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे अरे तुम्ही उद्धव साहेबांची डीएनए टेस्ट करायला निघाला आदित्य साहेबांची करायला निघाला अरे नित्या आणि निल्या तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे अरे मातोश्री मध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला मारताय अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या तुम्ही उद्धव साहेब बोलता अरे तुमची अवघात काय रे नीच माणसानं लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि मा झाली हे निल्या आणि नित्या हे बेवड्या औलादिनो मस्तीवान बोकडा नो कुठे येत सांग रे नित्याने निल्या आम्ही तिथे येतो येत तू सांगील ना तिथं आम्ही येतो नसेल तर आम्ही तिथे आम्ही सांगेल तिथे येऊ दे नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव हो। निलेश राणे स्वतः सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या आणि जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू अशा पद्धतीनं निलेश राणे म्हणतात त्यांना अरे का पहिलं ना तुझं बघ येड्या येड्या येलीच्या कांद्या काय रे तुला कळतंय तू त्या भास्कर जाधव लागतो रे अरे भास्कर जाधव एकदा टेजीवर चढल्यावर ना तुझा धुळळा करून टाकते आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहितीये का खुडूक कुंबडी सारखं झालं रे खुडूक कोंबडीवणे साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही निसतो कुळ कुळ करा दम नाही राहिला दम अरे नित्या आणि निल्या अरे तुम्ही नाच्या तमाशातला <laughs> आणि वर तो वाढ करून बोलतोय हे जे डीएनए कर अरे तुझी करणार डीएनए टेस्ट तू कुणाची अवलाद आहे तू कुणाची पायदास आहे हे नित्या आणि निल्या पहिले ती तुम्ही सांगा तुम्ही नेमकं नारायण राणेची जर पायदास आहे का तुम्ही नारायण राण्याची अवलाद आहे का हे पहिलं महाराष्ट्राला सांगा अरे तुम्ही नेपाळ मध्ये पायदा झालेली अवलाद आणि इथं तर महाराष्ट्राचं राजकारण नसवायला लागलाय मुळामध्ये या नित्या आणि निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय जसं बैलाय तिथं तसं नित्या राणे आणि निल्या राणे तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय आणि तुम्ही म्हणता ना कोकण अरे तुझं ती कणकोली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले का रे नित्या राणे तुमच्या बापाय नावावर आहे काय अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो मग कुठं शिपट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले त्या कशा तसं एवढे एवढं सुरकुतल्यानं थोबाट घेऊन बाहेर येऊन बोलतोय हो रे तो त्याने असं देखील म्हटलेलं आहे की ठाकरे कुटुंब काय आहे सगळ्याला माहितीये सुना भावंड कुठे आहेत ऐश्वर ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे आ, मी तेच सांगतोय ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नीते राण्या आणि नी निल्या राण्या अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा तुम्ही दोघ नेपाळी आहात तुम्ही तुमच्या घरी काय थापा येत होता वय रे तुम्ही उद्धव साहेब करता तुझी लायकी आहे का रे शेंबड्या ए दारुड्या ए गांजड्या गांजड्या न पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शान पण शिकत आहे उग जाऊ म्हणून का बसलो तर खालच्या पदळी जाऊ तुम्ही या पुढे जर असं बोल ह्याच्यापेक्षा खालच्या पद तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही असं म्हणतात की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबले था तर उद्धव ठाकरेंची आई आम्ही काढू अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे तू निसता आता इथून पुढे उद्धव भाषा करच तुला नाही जर बारा बैलाचा नांगरा सगळ्यात तर नित्याने निल्या लक्षात ठेव तुम्ही ब्या करून हातभर जीप बाहेर काढली पाहिजे अशा पद्धती तुम्हाला आता उत्तर आहे तुमचं आता लय झालंय तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही आदित्य ठाकरे हे लग्न करावं लागणार मुळात नितेश त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही अरे त्यालाच भाजप चावी दिल्यावर तू फडफड करतोय त्याच्यात काय हाय का, का मर्दपणा सांगा ना अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या अजून तुला बिगर दाढी आणि मिशा आले तुला ना, ना तुला गडी कसं म्हणाव रे गडी कसं म्हणा तुला गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणार दुसऱ्याच्या जीवावर शायनिंग मारू नको तुझ्या तुझं तू कसं झाले माहितीये का आता तू भाजपच्या जीव भाजपची चावी झालाय तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावा तेव्हा तुझं तडफड आणि मग घरी जाऊन तू ट्रायल करणार नेमका गड मरत आहे बघायला अशी तुझी परिस्थिती आहे खालच्या थराला जातो नितेश राणे काय वरच्या थराला आहे का नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही नितेश राणे शेण खातोय शेण मशीच गायचं शेण खातो त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तुडवल्याने ह्या नित्याला नित्याला नीराला हाणल्याशिवाय सोडणार नाहीत कुठं थांबलं पाहिजे राजकारणाची भाषा असं वाटत आम्हीच थांबायचं आम्हीच थांबायचं त्यांना काय टोचत त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही त्यांना कुठे थांबवता येत नाही का आम्ही काय थांबायचं आम्ही आजी बात थांबणार नाही आता त्यांनी एक पाऊल पुढच चा आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही आणि हे म्हणताय ना, ना गाबड ए नित्या आहे गाबड्या निल्या आणि नित्या तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्याला की नाही अरे चक्रे ला कांद्या नित्या अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण कोण ठेवत आहे हे तुमची लायक आहे उग मेलेलं मड्यासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जेव्हा उग हाय तेवढं तर बघा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट